असं आहे की काल स्वातीताईली मी फोन केलता, म्हणजे स्वातीताईच्या नंबरलाच. आणि पहिलं तर मी स्वातीताईचं कौतुकच केलं, कारण कसं आहे, मी आत्ताच नाही तर मी स्वातीताईला हे पण सांगितलं होतं की स्वातीताईंची मी खरंच फोनवरच नाही तर मी ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये पण बोलले होते की स्वातीताईची मी खरंच फॅन आहे. आणि स्वातीताई म्हणजे हे जी रॅकेट आहे ती काही लहान गोष्ट नाही, जीवावर बेतण्याचे कामं असे स्वातीताई करतात की म्हणजे खूप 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 हिंमतवान आहेत स्वातीताई, आणि त्यामुळे मी त्यांची फॅन आहेच. आणि सत्याच्या मार्गानं, सत्याचा मार्ग स्वीकारून अन्याय होणारे अन्याय मिटवायचं काम स्वातीताई करतात, त्यामुळे मी त्यांच्या कार्याला नेहमी सलाम करते. मला त्यांचं कार्य खूप आवडतं आणि मी ह्यां त्यांना फोनवर हेही सांगितलं होतं. आणि दुसरा विषय होता की जे त्या मुलीचा फोटो टाकून वानखेडेबाईनं जे फोटो टाकला होता आणि ही मुलगी वेश्या व्यवसायात सापडली का, मी हे विचार खरंच सापडली का. आता संगीता वानखेडे म्हणते की तू स्वातीताईला फोन का केला किंवा स्वातीताई उत्तरं द्यायला बांधील नाही, तर बरोबर आहे, स्वातीताई उत्तरं द्यायला बांधील नाहीच आहे, खरंच नाहीत. पण मी स्वातीताईला फोन का केला तर त्या एक खूपच छान स्वभावाच्या, खरेच्या मार्गाला स्वीकारणाऱ्या, आणि दुसरी गोष्ट मी त्यांची खूप मोठी फॅन आहे आणि त्या समजदार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की मला फक्त त्यांना हेच विचारायचं होतं की जी पोस्ट टाकली, ठीक आहे त्या मुलीनं कमेंट केले असतील, पण जी पोस्ट टाकली तर ती खरंच मुलगी त्या प्रकरणात, आळंदीच्या प्रकरणात सापडलेली आहे का. पण मी असं विचारल्यानंतर मग रात्री संगीता वानखेडेचा व्हिडिओ आला आणि त्यामध्ये संगीता वानखेडे म्हणले की स्वातीताई मला आज फोन करणारच आहेत. तर खरंच स्वातीताई तुम्ही मला फोन केला ना की मी खरंच नशीबवान समजल की बाबा तुमच्यासारख्या इतक्या चांगल्या व्यक्तीनं, तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तीनं मला फोन करणे म्हणजे ही माझं नशीब आहे, खरंच नशीब आहे. आणि मी बोलताना काय चुकले असेल किंवा मी तुम्हाला फोन केला म्हणून जर तुम्हाला राग असेल तर मी तुमची मनापासून दहा वेळा माफीही मागेन, ह्याच्यात काही शंकाच नाही. कारण आपण एखादी चुकी केली तर आपण माफी मागणं म्हणजे काही कमीपणा नाहीच आहे. तर मी दहा वेळा माफी बी मागेन. किंवा तिनं म्हणली की तू स्वातीताईविषयी व्हिडिओ टाकलीस, बघ आता स्वातीताई तुला असं क हे काय करतील, उत्तरं देतील. मी स्वातीताईच्या फोनचं स्वागतच करेन. आणि मी स्वातीताईला फोन केलेला आवडला नसेल तर मी काय सांगते की मी स्वातीताईची माफीही मागेन. पण स्वातीताई खरंच म्हणजे मला तुम्ही खूप आवडताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी फोन फक्त एवढ्यासाठीच केला की खरंच ती मुलगी आळंदीला जो प्रकार घडला त्याच्यामध्ये सापडलेली आहे का. आता त्या मुलीनं कमेंट केल्या, ठीक आहे कमेंट केल्या, पण तिनं कमेंट केल्यानंतर की एक आत्ता वानखेडेबाई म्हणली ती मुलगी आहे का दुसरं कोणत्या मुलीचा फोटो ठेवून एखादा व्यक्ती घाण कमेंट करतो का वगैरे वगैरे बोलली. तर परत एकदा मी स्वातीताईला म्हणते की जर तुम्हाला खरंच मी तुम तुमचं कौतुकाचे व्हिडिओ टाकलेले वगैरे नसतील आवडत तर त्यासाठी मी स्वतःचं की बाबा इथून पुढं नाही टाकणार, कारण एखाद्याला जर आपण बोललेलं नाही आवडत तर काहीच हरकत नाही. पण मी फक्त तेवढ्यासाठी की पोस्टमध्ये डायरेक्ट सांगितलं होतं की ही मुलगी आळंदीत वेश्या व्यवसाय करताना सापडलेली. तर कारण हे जे रॅकेट होतं खूप मोठं रॅकेट स्वातीताईंनी म्हणजे हँडल केलेलं आहे आणि स्वातीताईच्या कर्तबगारामुळे आणि त्यांच्या ग्रुपच्या कर्तबगारामुळे ही सगळं कव्हर झालेलं आहे. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून एवढे महान कार्य करत असतात. त्यामुळं मी फक्त त्यांना तेच विचारायले होते की बाबा ही मुलगी खरंच त्या रॅकेटमध्ये सापडलेली आहे का, म्हणजे तिथं. मग त्यामध्ये मी तर कुठं काही वाईट बोललेली नाही किंवा स्वातीताईला काहीच नाही. आणि स्वातीताई खरंच मी वाट बघेन फोनची, नुसती फोनचीच नाही स्वातीताई, खूप दिवसापासून मला तुम्हाला भेटण्याची पण खूप इच्छा आहे, खूप इच्छा. जर तुम्ही माझ्यासाठी थोडा वेळ काढून जर भेटत असाल तर खरंच मी माझं नशीब समजेल की बाबा मला तुमच्यासोबत दोन गोष्टी वि म्हणजे तुमच्या जी विचार आहेत ती दोन गोष्टी माझ्यात रुजल्या पाहिजे. तुमच्या विचारातून मी काहीतरी शिकेन, त्यासाठी माझी खूप इच्छा आहे तुम्हाला भेटण्याची. तर माझा नंबर तुमच्याकडे आलेलाच आहे आणि तुम्ही मला आज फोन करणारच आहेत. तर खरंच मी एक आशा करते की माझी ती इच्छा भेटण्याची पण पूर्ण होईल. आणि बाकी जर तुम्हाला मी खरंच तुमचं व्हिडिओमध्ये नाव घेतलेलं किंवा मी तुमचं कौतुक केलेलं आवडत नसेल तर यापुढे मी तुमच्याविषयी व्हिडिओ पण नाही करणार. कारण कसं आहे स्वातीताई, मी तर कधी वाईट बोललेलीच नाही तुमच्याविषयी किंवा काहीच नाही, कारण तुम्ही वाईट बोलण्यासारखं तुमचं काही कार्यच नाही. खूप महान कार्य आहे, खूप स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही समाजाची सेवा करत आहेत. ह्या जी मुली अशा अडचणीत येत आहेत त्यांना गोड बोलून आणून इथं चुकीच्या मार्गाला लावत आहेत, तर खूप मोठ्या संकटात स्वतः जाऊन हे तुम्ही कार्य करत आहात. त्यामुळं मी फक्त ती की बाबा ती मुलगी खरंच होती का म्हणून फोन केलता, बाकी काहीच विषय नाही. आणि मी खरंच तुमच्या फोनची वाट बघेन आणि मी स्वतःला नशीबवान समजेल. आणि परत एकदा सांगते की मी बोलत असताना जर माझ्याकडून काही चुकीचे शब्द गेले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करेन स्वातीताईसाठी आणि खरंच मनापासून माफी मागेन.